हा तुम्ही बघू शकता माझ्या किचनवरचा राडा आणि तो किचनवरचा राडा मी आता तर हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर मी असं तुम्हाला सांगते की हा बघा माझा एवढा किचनवरचा राडा आणि एवढा सगळा किचनवरचा राडा पाच मिनिटात कसा साफ करायचा आज मी हे तुम्हाला दाखवणार आहे. तर जोक सपाट हा जो व्हिडिओ आहे तो मला भरपूर दिवस झाला शूट करायचा होता. तर मी पण काही जणांचे व्लॉग्स बघते, त्या व्लॉग्समध्ये स्पेशली मला क्लिनिंगचे व्लॉग बघायला खूप जास्त आवडतं. खूप असा राडा असतो आणि ते खूप जास्त स्पीडने तो व्हिडिओ पळवतात आणि दाखवतात की फटाफट हात चालवून कसं ते क्लीन केलं. तसले व्लॉग मला बघायला खूप आवडतात. म्हटलं आपण पण एकदा असं करूयात, पण भरपूर असा राडा कधी होतच नव्हता आणि आज तो किचनवरती झाला होता. म्हटलं चला आज तसला व्हिडिओ शूट करूयात. रात्री एवढी कणकणी आली होती की भांडी थोडीशी पडली होती तशीच ठेवली. त्यानंतर रात्री मी आद्याच्या डब्याचं प्रिपरेशन आदल्या रात्रीच करून ठेवते, ते पण केलं नव्हतं आणि काही डिसाईड पण नव्हतं की आद्याच्या टिफिनला काय द्यायचं आहे. त्यामुळं सगळा गोंधळ उड उडाला. सकाळी उठल्या उठल्या काय करायचं यापासून सगळं विचार करण्यापासून गोंधळ उडत होता, त्यामुळे खूप राडा झाला किचनवरती. म्हटलं चला आपण तसा व्लॉग शूट करूयात. तर पहिल्यांदा सगळ्या गोष्टी ज्या फ्रीजमधून काढल्या होत्या त्या फ्रीजमध्ये ठेवल्या, जागच्या जागी सगळ्या गोष्टी ठेवून दिल्या. जी काय भांडी घासायची होती ती सगळी बेसिंगमध्ये टाकली. त्यानंतर सगळा कचरा एकत्र केला आणि तो पिशवीमध्ये भरून घेतला. नंतर थोडंसं पुसून घेतलं सगळं. आता जेव्हा मी सगळी भांडी घासेल तेव्हा मग ते गॅस वगैरे सगळं धुवून काढेल. आत्ता जस्ट पुसून घेतलं जेणेकरून त्याच्यावरती घाण दिसू नये म्हणून मग सगळं पुसून घेतलं. त्यानंतर भांडी पण लावायची राहिली होती रात्री जी काय घासली होती थोडीफार ती मग पहिल्यांदा ती लावून घेतली. तर अजूनसुद्धा मला कळत नाही की माझ्या मांडणीवरती मी भांडी कुठल्या कुठे मांडू, अजून पण माझं कन्फ्युजनच चाललेलं असतं. कारण आमच्या किचन ओट्याला काही कडाप्पे पण नाही आहेत आणि ह्या भांड्याच्या जाळी रॅकशिवाय माझ्याकडे दुसरं रॅक पण नाही आहे, त्यामुळे एकाच ह्याच्यावरती सगळं बसवावं लागतं. त्यामुळं ते जरा होतं, इकडं कधी ठेवावं तिकडं कधी ठेवावं. जेव्हा मी फलटणला होती ना तेव्हा माझे क्लिनिंगचे खूप जास्त व्लॉग दिसायचे तुम्हाला, कारण मी महिन्यातून पंधरा दिवसातून सारखी भांडी घासायला काढायची, सगळे क्लिनिंग करायची. पण आता जरा व्हिडिओचं काम जास्त वाढलेलं आहे, प्लस हॉटेलला मी जाते, बाहेर शूटसाठी जावं लागतं, त्यामुळे जास्त क्लिनिंगकडे लक्ष देता येत नाही. तरी बऱ्यापैकी मी आता तुमच्यासोबत शेअर करेलच. मी लवकरच फलटणला जाणार आहे, कारण आता गौरी गणपती येणार आहेत, त्याची सगळ्याची तयारी करायची आहे, शॉपिंग करायची आहे. ते सर्व मी आता इथून पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बघूयात कसं कसं होतंय. मला पण जरा आरास काय करायची याची आयडिया प्लीज द्या. माझ्या अजून डोक्यात नाही आहे की कशी आरास करावी किंवा थीम कशी करावी यावेळेस गौराईंसाठी.
तुम्हाला जर सुचत असेल तर प्लीज द्या. तुम्ही कोणत्या प्रकारची थीम करणार ती सुद्धा मला सांगा, जेणेकरून मी सुद्धा करू शकले. मला पॉसिबल झालं तर मी तशा थीम करेल. आणि सोप्या सोप्या आयडियाज द्या बरं का. मला काय एवढं आत्ता एक दोन तीन वर्षापासून मी गौराया बसवते, म्हणजे लग्न झाल्यानंतरच, पण एवढं काही मला गौरायातलं येत नाही व्यवस्थित साडी वगैरे नेसवता, तरी पण मी ट्राय करेल. पण एकदा मला सुचवा की थीम कशा प्रकारे मी करू शकते असं तसं. माझ्याकडे आता दोन चार गौरायांची मुखवटे आहेत, म्हणजे दोन दोन असे पेअर. आणि त्यानंतर ना बॉडी अजून एकाच गौराईची पूर्ण बॉडी आहे, एका गौराईसाठी मला घ्यावी लागणार आहे. तर अशा प्रकारचे माझं चाललेलं आहे, काय काय कमी आहे, काय काय घ्यायचं आहे, परत आरास कशी करायची आहे, काय काय घ्यावं लागेल, यावेळेस जे पदार्थ आहेत ते कशा प्रकारे मांड मांडावेत, हे सगळं आयडिया माझ्या डोक्यामध्ये चाललेले आहे. आणि त्यानंतर मी जास्त एक्सायटेड आहे नवरात्रीमध्ये नऊ दिवसाच्या साड्यांची किंवा कपड्यांची खरेदी करण्यासाठी. आणि मी अक्षरशः चेकसुद्धा केला, आज सकाळ सकाळी बसले होते आणि नवरात्रीत नऊ कलर कुठले आहेत यावर्षी ते बघत होते. खरंच शॉपिंग म्हटलं की आपण बायका इतक्या एक्सायटेड असतो ना खरंच, मग ते कशाची पण असतो. पण बघूयात आता कसं कसं चाललं आहे सगळं. आणि मी लवकरच मला असं वाटतं आहे की हॉल करावा, जेणेकरून मेशोवरून एकदम अफोर्डेबल प्राईजमधल्या रेंजमधल्या साड्या परचेस करून त्याचे रिव्ह्यू मी तुमच्यासोबत देईल, जेणेकरून तुम्हाला जर आवडल्या तर नवरात्रीमध्ये एखादी साडी तुमच्याकडे नसेल किंवा गौरी गणपतीमध्ये तर तुम्ही ती घेऊ शकता. पण आता गौरी गणपती एवढ्या लवकर काय हॉल करणं मला पॉसिबल होणार नाही, कारण मी जर आत्ता ऑर्डर टाकली तर मला वाटतं गौरी गणपतीच्या मिडमध्ये ती मला परचेस होतील, म्हणजे सॉरी रिसीव्ह होतील. त्यामुळे मग गौर गण गौरी सॉरी नवरात्रीच्या आधी मी हॉल करेल असं माझं चाललेलं आहे. तर बघू, तुम्हाला तुम्ही मला कमेंट करा जर मी करू का हॉल का नको साड्यांवरचा. आणि साड्यांमधली चॉईस माझी मला ना जास्तीत जास्त कॉटनच्या लिननच्या साड्या जास्त आवडतात, तरी पण मी मेशोवरती कधी साड्या खरेदी करायला गेले ना सगळ्यात जास्त मला कॉटन लिननमधल्या साड्या आवडल्या जातात. असं नेट किंवा काठपदरमधल्या जास्त सहसा आवडत नाहीत, पण तरी पण माझ्या चॉईसने मी सिलेक्ट करून त्या मागवून तुमच्यासोबत हॉल बनवेल. तर हे बघा झालं माझं किचन क्लीन. त्यानंतर ना बरेच दिवस झालं मी फ्रीज पण क्लीन केलं नव्हतं. आता सकाळी सगळं केलं किचन वगैरेचं साफ, त्यानंतर म्हटलं रात्री फ्रीज पण क्लीन करावा. असं जर एखाद्या दिवशी जर कामाची हे लागलं का नाही, आपल्या मनात आलं काम करायचं आहे, सकाळी कामाला सुरुवात केली की रात्रभर आपण कामच करत असतो. पण एखाद्या दिवशी आळशीचा गेला, सकाळी उठल्यापासून आपण आळस मन आपल्या अंगात भरला तर अख्खा दिवस आळसवाना जातो, अजिबात काय करू वाटत नाही. तर आज मला जरा खूपच एनर्जेटिक वाटत होतं. सकाळी सगळं किचन वगैरे क्लीन केलं, तसंच म्हणलं चला फ्रीज पण क्लीन करूयात. मग संध्याकाळी सगळा फ्रीजमधलं सगळं बाहेर काढलं, एवढा काय भाजीपाला नव्हता त्यामुळं वस्तू कमी होत्या, त्यामुळे म्हणलं फटाफट होऊन जाईल. त्यानंतर मग सगळा फ्रीज क्लीन केला, सगळी भांडी वगैरे फ्रीजची जी होती ती घासून काढली. आणि ह्या ज्या शीट्स आहेत ना, तुम्हाला जर हवे असेल तर मी लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये. तर ह्या मी मेशोवरूनच मागवलेल्या आहेत आणि याच्यासोबत फ्रीजवरचा कवर ते सुद्धा आलेला आहे.
तर या शीटवरती काय सांडलं ना त्या शीटवरती सांडतं, म्हणजे आपण ते शीट बाहेर काढून लगेचच क्लीन करून परत ठेवू शकतो. त्याचप्रकारे आत्ता मी जो डबा दाखवला ते सुद्धा मी मेशोवरूनच रिसेंटलीच परचेस केलेले आहेत. पण त्याच्यामध्ये जास्त पावशेर पावशेर तुमच्या घरात भाजी येणार असेल तर ठीक आहे, ती बसू शकते, पण याच्यावरती नाही बसत आहे. कोथिंबीरी मिरचीसाठी, आल्यासाठी, लसणासाठी ते बेस्ट आहे. मग ते मी आज मागवले होते, आले होते माझे, मग ते ठेवले. दूध पण आज आमचं संपलं होतं. आज भाजीपाला पण जास्त नव्हता, जो काही होता तो मी तसं डब्यांमध्ये भरून ठेवला. बघा पहिल्या कपामध्ये इथं वाटण केलेलं असतं, लसूण सोललेला असतो, इकडे आहे शेजवान सॉस, त्यानंतर न चोको पावडर आणि काय सिरप, चॉकलेट सिरप, इथं लिंबू, आलं, केचप आणि इथं आहेत माझे सगळे जगभराचे मसाले जे की कधीही उपयोगी येऊ शकतात, ते सांगू शकत नाही. इथं छान असे असे डबे लावलेले आहेत. हे बघा असे डबे आहेत, ते चांगले आहेत, युजफुल आहेत, पण मोठे हवे असतील तर तुम्ही फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवरून घेऊ शकता. त्यानंतर वरती खडे मसाले इथं साई साठवून ठेवलेली आहे एका टोपामध्ये मी. तर अशा प्रकारे मी सगळा माझा जो फ्रीज आहे तो क्लीन केला. आता सगळं झालं आणि मी एवढी ओली झाली ना त्याच्या नादात, मग परत चेंज केलं आणि स्वयंपाकाला लागले. आता स्वयंपाक काय करायचा म्हणून दोडका करायला घेतला. तर दोडका करायला घेतला तर आमच्या घरात ना एक जेवतं आणि एक जेवत नाही असं होतं. आता विकी आणि मी आज जेवायला होतो, मम्मी काय नव्हती, मम्मी पिंपऱ्याला गेली होती. दोघांना पण एकच दोडका केवढा झाला बघा. तर मग दोडक्याची भाजी विकीला पण आवडते, मग तीच करायला घेतली. एकीकडे भात लावला, दोडक्याची भाजी करून घेतली आणि वाटण केलेलं असलं ना खरंच म्हणजे खूपच लवकर काम होऊन जातं. पण मला ते वाटण खूपच कमी पडत होतं, म्हणून जास्तचं वाटण आज म्हणलं आज करते वाटण तर जास्तीचंच करून घ्यावं, म्हणजे दोन तीन दिवस इझिली पुरेल असं. तर आजचा व्लॉग हा छोटासाच होता, कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मोठा करता आला असता मला जर मी पळवला नसता तर, पण कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक कमेंट तर नक्कीच करा, पण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसह. Bye bye.